Amravati शहरात निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा पैसे वाटपाचा गंभीर आरोप समोर आला आहे. महादेवखोरी परिसरातील वरुण नगर प्रभाग क्रमांक नऊ वडाळी येथे एका पक्षाच्या उमेदवाराकडून पैसे वाटले जात असल्याचा आरोप करत स्थानिक युवकांनी दोन चारचाकी वाहने अडवून धरली. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून दोन पक्षांचे पदाधिकारी आमने सामने आले. सुमारे एका तासापूर्वी नागरिकांनी दोन चारचाकी वाहने अडवून ठेवल्याने महादेवखोरी परिसरात लोकांची तोबा गर्दी जमली. घटनेची माहिती मिळताच फ्रेजरपुरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच मनपा प्रशासनाची फ्लाइंग टीम देखील घटनास्थळी दाखल झाली आहे. झोनचे सहाय्यक आयुक्त बोबडे यांच्यासह अन्य अधिकारी परिस्थितीचा आढावा घेत आहेत. दरम्यान पैसे वाटपाचा आरोप नेमका खरा की खोटा याबाबत अद्याप तपास यंत्रणेकडून ठोस माहिती समोर आलेली नाही. पोलिसांनी तपास आणि शोध कार्याला सुरुवात केली असली तरी अद्याप कारवाईला गती आलेली नाही. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पैसे वाटपाच्या आरोपामुळे अमरावतीतील राजकीय वातावरण पुन्हा तापले असून प्रशासन आणि पोलिसांची पुढील कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.